तुला सांगतो, काही लोकांना गावठी गावठी म्हणून अशी टेर खासतात हो, खिल्ली उडवतात. पण माझ्यासारख्या शेकडो नमन कलावंताची जगण्याची किल्ली म्हणजे हे कोकणातला नमन. या ठिकाणी आज तुम्हाला आज या ठिकाणी या गावात गावचा जो कोण मूल पुरुषाला
रंगमंचिया आगमन व्हावे,
रंगमंचिया आगमन व्हावे,
रसिक जनांना आशिष द्यावे,
रसिक जनांना आशिष.
ऐका, मला कोण वाजवणार? तुझा बापूस? हा. ऐका हा, ऐका. हा, मिणमिणत्या दिव्यात तेल घातलं घडावर, मिणमिणत्या दिव्यात तेल घातलं घडावर, बाबूरावांचं नाव घेते बसून त्यांच्या.
काय गं?
पण काय आचार्य, आज मुद्रेचा बाजार. तशी माझ्या पाठीशी ना तू ठामपणे उभी राहिलीस ना, म्हणून हे सगळं करू शकलो मी. अगं तुझ्यासोबत नमनात काम करता करता तुझ्यात कधी गुंतून गेलो समजलंच नाही बघ. चला यार.
जिकडे जाशील तिकडे राधा राधा राधा, तेरे बिना ये रम्या आधा.
आधा तुझा ना सुचवायच पाहिजे सोपवाचा.
देणार आहे ना आपला लंबोदर.
हॅलो हॅलो, ओ प्रभाकर साहेब.
काय लाडू?
कलियुगाचा उलटा वारा सत्याला नाही फारा, कलियुगाचा उलटा वारा.
अय्या, किती छान आहे रे.
खरंच?
हो, किती काळजी घेतोस रे माझी शोना.
म्हणजे तू काय केलंस रे तेच ही पोर करणार. ए यायला वाटलंच तू असलं काय ते सुरू करणार.
अहो, उठा, सकाळ झाली. काय हा माणूस आहे ना. ओ अहो, अहो उठा आहे ना.
अरे काय झालं? बाबा काय होतं?
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमुच्या गणा. चित्र नमनाने कोणासी बोलू, चित्र नमनाने कोणा.